नमस्कार मित्रांनो, Maza Vishvas या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक फारच महत्त्वाचा विषय बोलणार आहोत. घरामध्ये शांतता टिकवण्यासाठी काय दैवी उपाय करावेत. कधी कधी घरात काहीही नकारात्मक गोष्टी होत नाहीत, पण तरीही एक बेचैनी, तणाव, वादविवाद सतत जाणवतो. घराची भिंत जशी मजबूत असावी लागते, तशीच घरातील ऊर्जा देखील शुद्ध आणि सकारात्मक असावी लागते. आणि यासाठी काही साधे पण प्रभावी उपाय आहेत जे आपण पाळले पाहिजेत. पण याआधी मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे जी या विषयावर खूप शिकवण देणारी आहे. मित्रांनो, ही कथा आहे माधव नावाच्या एका गृहस्थाची. माधव एका गावात आपल्या पत्नी आणि दोन मुलांसह राहत होता. त्याचं घर सुंदर होतं, आर्थिक परिस्थितीही बरी होती, पण तरीही घरात सतत भांडण, दहशत आणि नाराजीचं वातावरण असायचं. त्याला समजत नव्हतं की जेव्हा सगळं ठीक आहे तेव्हा ही अस्वस्थता का? त्याने डॉक्टर, वकील आणि अगदी वास्तुशास्त्र तज्ज्ञापर्यंत सगळं सल्ला घेतला, पण काही फरक पडला नाही. एके दिवशी गावात एक साधू महाराज आले होते. माधवने त्यांच्या पायाशी बसून सगळी व्यथा सांगितली. साधूंनी त्यांच्याकडे शांतपणे पाहिलं आणि म्हणाले, घरातील ऊर्जा अस्वस्थ आहे. त्यांनी काही दैवी उपाय सांगितले आणि म्हणाले, हे 7 दिवस न थांबता करून पहा. माधवने विना संशय तसंच केलं आणि मग जे घडलं तेच बदल घडवणारं ठरलं. पहिल्या दिवशी साधूने सांगितले की घरात दररोज सकाळी सूर्योदयाच्या आधी शंखनाद करावा. शंखाचा नाद हे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतं असं त्यांनी सांगितलं. माधवने हे नित्यनेमाने सुरू केलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं की दर मंगळवारी आणि शनिवारी घरात गायत्री मंत्र किंवा हनुमान चालीसा वाचावी. हा मंत्र शक्तिशाली असतो आणि मानसिक शांतता देतो. हे करताना संपूर्ण कुटुंबासमवेत बसावं असं त्यांनी विशेष सांगितलं. तिसऱ्या दिवशी साधूंनी त्याला एक साधा उपाय सांगितला. दर रविवारी घरातील सर्व दरवाजे आणि खिडक्या उघडाव्यात, जेणेकरून सूर्यप्रकाश आणि शुद्ध हवा घरात येईल. प्राकृतिक ऊर्जा ही सर्वात मोठं औषध असते. माधवला हे फार साधं वाटलं, पण त्याने ते केलं आणि घरात हलकं हलकं वाटायला लागलं.
त्याला जाणवलं की या उपायांमध्ये काहीतरी खरे आहे. त्याने न थांबता प्रत्येक सूचना पाळायला सुरुवात केली. चौथ्या दिवशी त्याला सांगण्यात आलं की घरात तुळशीचं रोप लावावं आणि रोज त्याची पूजा करावी. तुळस सकारात्मक ऊर्जा उत्पन्न करते असं शास्त्र सांगतं. माधवने अंगणात सुंदर तुळशी वृंदावन तयार केलं. त्याच्या घरात दर सकाळी तुळशीला नमस्कार करत संपूर्ण घराने एकत्र प्रार्थना केली. त्यावेळेला त्याच्या पत्नीचे आणि मुलांचे चेहरे बदललेले दिसले. मनात शांतता येऊ लागली. पाचव्या दिवशी त्यांना सांगितले गेले, घरात दर गुरुवारी संतांचे नामस्मरण करा. त्यामध्ये श्रीराम, स्वामी समर्थ, रामदास स्वामी, संत तुकारामांचा उल्लेख करण्यास सांगितलं गेलं. नामस्मरणाचा प्रभाव म्हणजेच अंतःकरणात गूढ सकारात्मक ऊर्जा तयार होते. माधव आणि त्याचे कुटुंब दर गुरुवारी दिवा लावून भजन गात. शेजारी पाजारी देखील आता त्या आवाजाने वेढले जात होते. शांतता फक्त घरापुरतीच नव्हे तर शेजारपर्यंत पोहोचू लागली होती. सहाव्या दिवशी साधूंनी त्यांना एक महत्त्वाचं सांगितलं, घरात कोणताही तणावाचा विषय जेवताना चर्चाच करू नका. अन्न हे देवतेसारखं असतं आणि त्यात नकारात्मकता मिसळू नये. हे कठीण होतं, पण माधवने प्रयत्न केला. त्याने जेवणाच्या वेळी केवळ आनंददायी गोष्टीच बोलण्याचा नियम केला. त्याचे परिणाम फारच विलक्षण होते. संपूर्ण वातावरण हलकं आणि समाधानकारक बनत होतं. सातव्या दिवशी साधूंनी एक सोपा पण गोड उपाय सांगितला. दर रात्री झोपण्याआधी घरात एक लहान दिवा लावावा, तो देवघरात ठेवावा आणि देवाचे स्मरण करत झोपावे. दिव्याचा प्रकाश अंधाराशी लढण्याचं प्रतीक आहे. ती सातवी रात्र होती. माधव आणि त्याचे कुटुंब देवाचे नाम घेत झोपले. पहिल्यांदाच त्यांना गाढ झोप लागली. कोणताही खोटा विचार मनात आला नाही. शांतता आता त्यांच्या अंतःकरणात स्थिरावली होती. या 7 दिवसानंतर माधवच्या घरात बदल प्रकर्षाने जाणवत होते. पूर्वी ज्या ठिकाणी वाद होता तिथे आता हास्य होतं. जिथे ताण होता तिथे आता सहकार्य दिसत होतं. साधूंनी फक्त उपाय दिले नव्हते, त्यांनी जीवनशैलीच बदलली होती. माधवने नम्रपणे त्यांना नमस्कार केला आणि विचारलं, हे इतकं सहज का होतं? त्यावर साधूंनी हसून उत्तर दिलं, कारण घर म्हणजेच देवाचं मंदिर असतं. साधूंच्या त्या शब्दांनी माधवच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं की इतके दिवस आपण बाह्य उपाय शोधत होतो, पण घरातली शांतता ही आपल्याच वृत्तीवर अवलंबून असते. जेव्हा आपण घरामध्ये सकारात्मक वर्तन करतो तेव्हा ते घर मंदिर होतं आणि जेव्हा आपण राग, द्वेष, गर्व घेऊन जगतो तेव्हा घर नरक होतं. त्या दिवसापासून माधवने हे मार्ग नित्यनेमाने अंगीकारले. ही गोष्ट फक्त माधवपुरती नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात लागू होते. कधी कधी घरात काही मोठा वाईट प्रसंग नसेल, पण तरीही अस्वस्थता, तणाव, वाद आणि दुःख सतत जाणवतं. त्याची कारणं फक्त व्यक्तींमध्ये नसतात, तर घरातील ऊर्जामध्येही असतात. म्हणूनच या ऊर्जेची देखभाल, स्वच्छता आणि साधना गरजेची असते. मित्रांनो, आपल्या घरात शांतता टिकवण्यासाठी सगळ्यात आधी आवश्यक असतं मनाची शांतता. जर मनात अहंकार, द्वेष, सूड किंवा मत्सर असेल तर आपण कितीही दैवी उपाय केले तरी ते टिकत नाहीत. म्हणून पहिलं पाऊल म्हणजेच क्षमा, समजूत आणि संवाद. घरात रागाने बोलणं बंद करा आणि प्रेमाने संवाद साधा. शांतता बाहेरून येत नाही, ती आतून उगम पावते. दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजेच सकारात्मक वाणी. आपण जे बोलतो त्याचा थेट परिणाम घराच्या वातावरणावर होतो. शब्द हे गोड असतील तर वातावरण फुलतं, पण जर ते टोचणारे, रागावलेले किंवा उपेक्षेचे असतील तर ते वातावरण कलुषित करतात. म्हणूनच कसं बोलतो यापेक्षा काय बोलतो हे अधिक महत्त्वाचं असतं. तिसरं महत्त्वाचं म्हणजेच घरात देवपूजेला स्थान द्या. फक्त एक कोपरा नाही, तर घराच्या हृदयात देवाचं स्थान असावं. प्रत्येक सकाळची सुरुवात एखाद्या मंत्राने, आरतीने किंवा नम्र प्रार्थनेने करावी. हे केल्याने घरात सात्विक लहरी निर्माण होतात. कधीतरी सर्व कुटुंबाने एकत्र बसून स्वामी समर्थ, रामकृष्ण किंवा रामदास स्वामी यांच्या अभंगाचे पठण करा. ते आपल्याला जाणीव करून देतात, हे घर आपलं नसून देवाचं आहे. घरामध्ये दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला ग्रहशुद्धी करणं फार प्रभावी ठरतं. पाण्यात गंगाजल किंवा गोमूत्र टाकून सर्व घर पुसा. त्यानंतर सुगंधी धूप, कापूरचा धूर आणि शांत संगीत लावा. यामुळे नकारात्मक शक्ती घरातून पळून जातात. काही वेळ ध्यान धारणा करा. फक्त श्वासाकडे लक्ष केंद्रित करा. त्यामुळे घरात शांती आणि सौम्यता निर्माण होते. कधी कधी घरात वापरले जाणारे दृश्य साहित्यसुद्धा अशांतीचे कारण असते. चित्र, मूर्ती किंवा आवाज, ज्या गोष्टीत राग, हिंसा किंवा दुःख आहे त्या गोष्टी घरात ठेवू नका. तुमच्या भिंतीवर निसर्ग, देव, साधू किंवा प्रसन्न चेहऱ्यांची चित्रे ठेवा. त्या चित्राकडे बघितलं की मन प्रसन्न होईल आणि घरात शांती येईल. दृश्यांचा परिणाम शब्दांपेक्षाही जास्त खोल असतो. घरातील नात्यांमध्ये शांतता टिकवण्यासाठी स्वतःची जबाबदारी घ्या. दोष फक्त इतरांमध्ये शोधू नका. आपणही किती सकारात्मक आहोत याचा विचार करा. कधीतरी चूक समजून घ्या, नम्र राहा आणि माफी मागा. हे दाखवतं की तुम्ही घरासाठी झुकू शकता आणि हेच खरं बळ असतं. शांत घर हे अहंकाराने नव्हे तर प्रेमाने उभे राहतं. म्हणूनच मी बरोबर आहे यापेक्षा आपण एकत्र आहोत हे महत्त्वाचं आहे. घरात दररोज संध्याकाळी एकत्र बसून एक छोटी प्रार्थना करा. मुलं, वृद्ध आणि तरुण सर्वांनी 5 मिनिटं एकत्र देवाचं नाम घेणं हे घरात एक वेगळी दिव्यता आणतं. आज आपण घरात जेवण एकत्र घेत नाही, प्रार्थना तर फार दूरची गोष्ट आहे. पण जिथे भक्ती आहे तिथे वादविवाद टिकत नाहीत. हा बदल खूप साधा आहे, पण परिणाम फार मोठा आहे. जर शक्य असेल तर घरात एक छोटी घंटा किंवा झांज ठेवा. दर सकाळी व संध्याकाळी त्याचा आवाज काढा. हे तुमच्या घरातील गोड ऊर्जा जागृत करतं. भारतीय संस्कृतीत हे केवळ रूढी नव्हे तर विज्ञान आहे. ध्वनी लहरी मानसिक शांतीला चालना देतात. थोडक्यात सांगायचं तर घराच्या आत्म्याला स्पर्श करतात. घरात पावित्र्यता राखणं हे बाह्य स्वच्छतेपुरतं मर्यादित नाही. विचारांची, नात्यांची आणि मनाची पवित्रता ही खरी पूजाच असते. स्वतःचं मन स्वच्छ ठेवा आणि नात्यांमध्ये अपार श्रद्धा ठेवा. कधीही रागात बोलताना देवघराच्या दिशेला तोंड करून बोलू नका. जिथे देव आहे तिथे फक्त नम्रता आणि प्रेम असावं. ही एक छोटी सवय मोठा बदल घडवते. संकट येणं अटळ आहे, पण त्यांना सामोरे जाण्याची पद्धत आपल्यावर असते. घरात शांतता असेल तर कोणतंही संकट सहज झेलता येतं. घरातील माणसांनी एकमेकांना आधार दिला की घर कधीही तुटत नाही. त्या आधारामागे असतो संयम, समजूत आणि सातत्य. श्रीराम, शिवाजी महाराज, संत तुकाराम यांनी सुद्धा याच शांततेचा प्रचार केला. त्यांचं जीवन हीच प्रेरणा आहे. जर घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासमोर सतत चांगले विचार बोलावेत, कारण त्यांचं मन हे घराचं प्रतिबिंब असतं. त्यांना प्रेम, सहिष्णुता, देवभक्ती आणि कर्तव्य शिकवा. जर आपण घरात शांती ठेवली तर ही पिढीही तशीच घडेल.
तेच आपल्या संस्कृतीचं खरा वारसदार ठरतील. म्हणूनच घरात शांतता ठेवणं ही तुमची जबाबदारीच नव्हे, तर पवित्र सेवा आहे. घर म्हणजेच फक्त इटा मातींचं रचना नाही, ते आहे एक जिवंत मंदिर, जिथे प्रत्येक भावना, विचार आणि वर्तनाचा परिणाम होतो. तिथे असतो देव, भावना, आठवणी आणि प्रेम. त्यामुळे त्याचं संरक्षण हे दिव्य उपायांपेक्षा जास्त आपल्या आचरणावर आधारित असतं. त्या घरात जर नम्रता, क्षमा आणि शांती असेल तर तोच खरा स्वर्ग असतो. म्हणूनच मित्रांनो, स्वतःमध्ये बदल घडवा, सकारात्मक वागा, देवपूजा करा आणि दैवी उपाय नित्य नेमाने करा. शांती ही लावण्याची गोष्ट नाही, ती वाढवायची असते, प्रेमाने, संयमाने आणि श्रद्धेने. माधवच्या कथेप्रमाणे आपणही हे करू शकतो, कारण घरात शांतता म्हणजेच आयुष्यात यश, समाधान आणि देवाशी जवळीक असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.